मंडळी नमस्कार. हे थेट व्हिडिओ तुम्ही मुंबईमधून पाहतायत. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे जे आहे ते मराठा बांधवांनी मुंबईमध्ये गर्दी केलेली आहे आणि अख्खी मुंबई जी आहे ती भगवी करून टाकलेली आहे. मंडळी, कालपासून आपण जे आहे ते अनेक प्रकारचे व्हिडिओज आणि अनेक प्रकारचे फोटो पाहतोय, ज्याच्यामध्ये जे आहे ते मराठा समाज जागोजागी मुंबईमध्ये कशा प्रकारे त्यांनी मुंबई भगवी करून टाकलेली आहे हे आपल्याला दिसत आहे. मात्र मंडळी, याच्यामध्ये पाहण्यासारखा एक मुद्दा आहे की बहुतांशी वेळेस मोठे चॅनल्ससुद्धा जे अधिकृत चॅनल आहेत ते सुद्धा हे फुटेज बहुते बहुतेक प्रमाणात जे आहे ते दाखवायला मागे पुढे पाहत आहेत. त्याचं कारण म्हणजे मंडळी, बहुतांशी वेळेस यांना हा मोर्चा प्रमोट करायचा नाही का, हे सुद्धा कारण आपल्या लक्षात येत आहे. मात्र मंडळी, तिथं असलेले मराठा बांधव यांनी आता स्वतःचा मोबाईल हेच स्वतःची मीडिया असं समजून जे आहे ते आता कार्य करायला सुरुवात केलेली आहे. जरांगे पाटील मागेच म्हणाले होते की आपला मोबाईल हीच आपली मीडिया आहे, त्याच्यावरूनच जे आहे ते आपण सगळीकडे जे आहे ते हा मोर्चा प्रसारित करायचा आहे. आणि मंडळी, होतही तसंच आहे. कालपासून इंस्टाग्राम उघडा किंवा फेसबुक उघडा किंवा यूट्यूब उघडा, ज्याने त्याने स्वतःच्या चॅनलवर किंवा स्वतःच्या अकाउंटवर व्हिडिओज पोस्ट करून जे आहे ते या मोर्चाला मोठं स्वरूप आणायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मंडळी, तुम्ही ही जी गर्दी आता सध्या पाहत आहात ही गर्दी शंभर टक्के नाही आहे. पूर्ण महाराष्ट्रातला मराठी समाज जर काढला तर त्याच्या अकॉर्डिंगनं फक्त वीस टक्के गर्दी ही मुंबईत आलेली आहे आणि तेवढ्याच गर्दीनं हा मुंबईचा परिसर सगळा जाम करण्यात आलेला आहे. मात्र मंडळी, आता याच्यामध्ये पाहण्यासारखी गोष्ट ही आहे की आझाद मैदानाची परवानगी तर एक दिवसाची मिळाली होती, मात्र मनोज जरांगे पाटील म्हणतायत की आता उपोषण मी तोपर्यंत करणार आहे जोपर्यंत आरक्षणाचा काहीतरी निकाल लागत नाही. पाहण्यासारखं हे आहे की खरंच आता एक दिवसानंतर ही परवानगी जी आहे ती फेटाळून मराठे इथून जातील का, किंवा मनोज जरांगे पाटील यांचं जे आहे ते उपोषण यशस्वी होईल का, किंवा मागच्या वेळेस ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे यांना पुढं केलं होतं यावेळेस फडणवीस स्वतः येतील का शिंदे यांनाच पुढं करतील, या सगळ्या गोष्टी मंडळी पाहण्यासारख्या आहेत. हे न्यूज चॅनल अस्सल खबरी थेट मुंबईमधून हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ओरिजिनल माहिती तुम्हाला इथंच भेटेल. नमस्कार.